नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान सुंदर जावो ही श्रीचरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे, पहा किती सुंदर वातावरण आहे बाहेरचं, खूप मस्त वाटतंय बाहेर. सकाळी सकाळी थंडी चालू झालेली आहे, आता थंडीचे दिवस चालू झाले. सकाळची उन्हाची तिरप पडली. झाडाला पहा किती सुंदर फुल आलेलं आहे पिवळ्या रंगाचं, जास्वंदाचं. छान कलम आहेत ह्या आणलेल्या. इथे पहा मी तीळ वाळत घातलेले आहेत, ऊन छान आलेलं आहे. काही तीळ थोडे धुवून टाकले चटणीसाठी, चटणी करायची आहे म्हणून. सकाळी सकाळी दारामध्ये ऊन असतं चांगलं. नंतर स्वयंपाकाला लागली. भाजी काय करायची आज म्हणून मटकी भिजत घातलेली होती आदल्या रात्री, मग दुपारचीच घातलेली होती आदल्या दिवशी. नंतर रात्री बांधून ठेवली तिला, मोड आलेले होते. आणि थोडीशी मी वाफलत घातलेली आहे शेगडीवरती आणि थोडासा मसाला तयार केला मिक्सरवरती. फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये जिरं मोहरी 2 पळ्या तेल टाकलं आहे पहिलं. जिरं मोहरी तडतड करून राहिली आणि त्याच्यामध्ये मग मी काढलेला हा मसाला टाकला आहे. कांदा, लसण, कोथिंबीर, जिरं असा मसाला तयार केला मी आबडधोबड मिक्सरवरती, बारीक नाही केला एकदम. आणि हे बघा असा परतायला टाकला, त्याच्यामध्ये सर्व मसाले, हळद, मिरची पावडर, मसाले, धना पावडर सर्व टाकलेलं आहे. आणि ही अंगी रस्स्याची भाजी मला करायची आहे. तर मग थोडीशी मटकी मी वाफलायला टाकली होती, थोडीशी 5-10 मिनटं वाफलू दिली आणि नंतर मग याच्यामध्ये ती सोडली. इकडं दळण आणलेलं होतं, एक 7-8-10 किलोपर्यंत गहू दळून आणले की मग 10-15 दिवस पाहायचं काम नाही राहत. हे बघा कणिक काढून घेतली ही, कारण कधी कधी ना चक्कीमधून गहू येत असतात अख्खाले, त्यामुळे मग ते भिजवताना असा त्रास होतो, नाही तर कणिक आम्ही चाळत नाही ती. इकडे पहा, इकडं पंत्या घेतल्यात मी धुवायला. आज पंत्या सगळ्या दिवाळीच्या जमा केल्या आणि सगळ्या पंत्या आज चांगल्या स्वच्छ एकदम धुवून घ्यायच्या होत्या, सगळ्या तेलाच्या होत्या त्या. तर मग सर्व पाणी, गरम पाणी केलं त्याच्यासाठी आणि सर्फ एक्सेलची पावडर घेतली, गरम पाण्यामध्ये भिजत टाकल्या. हे बघा पाणी आणलं इथं मी, चांगलं कडक पाणी आहे, साधारण, एकदम पण नाही पण साधारण आहे. आणि पावडर घेतली, पावडर टाकली पहिल्यांदा, पंत्यांमध्ये. हे बघा, अशी पावडर टाकली. तेलकट होत्या पंत्या पूर्ण दिवाळीच्या आणि एक त्या सगळ्या स्वच्छ करून ठेवायच्या होत्या, कारण ह्या नंतर कामाला येतात आपल्याला. नंतर इथं थोडासा मी वरून खाण्याचा सोडाही याच्यामध्ये टाकला. हे बघा, 1-2 चमचे त्याच्यावरती तोही टाकला. अगोदर पावडर टाकली आणि नंतर हे पाणी टाकलं कडक कडक असं, आणि त्यात ते भिजत घातले. दोन एक तास तरी त्या चांगल्या भिजू दिल्या. हे बघा, ह्या अशा भिजू दिल्या. मग ह्या तारेच्या घासणीनं चांगल्या स्वच्छ केल्या त्या. इथं पाणी घेतलं आणखीन आणि चांगल्या त्या घासून काढल्या मी. इकडं संध्याकाळ झालेली होती, संध्याकाळची दिवाबत्ती हे बघा, छान असं दिवाबत्ती झाली होती 7 वाजता. आता अंधार लवकर पडतो, जवळपास 6:30 6:45च्या दरम्यानच दिवाबत्ती करते मी. तुळशीजवळ दिवाबत्ती केली सर्व. आणि हा आजचा व्हिडिओ छोटाच होता, पण आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद. Bye bye.